हॅलो, नमस्कार, मी reshmashelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा अयांश, अयांश से हॅलो. हां, अयांशला माझ्या आज बरं नाही आहे, तर मी आता त्याला डॉक्टरकडे घेऊन चालले. त्याला गालगुंड इथे आलेलं आहे. माहिती नाही लहान मुलांना गालगुंड म्हणजे थंड त्याने नाही खाल्लं एवढं, मी त्याला दे थंड तर देतच नाही मुळात, बट इतर गोष्टी ठीक आहे, म्हणजे स्नॅक्स वगैरे ठीक आहे, पण त्याला मी थंड वगैरे दिलं नाही, तरी पण त्याला का माहिती गालगुंड वगैरे आलं. तो बोलतोय मम्मा दुखतंय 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 करतोय, रात्रपासून तो करतोय तसा. तर आता कळत नाही आहे मला मी काय करू. त्याला दीपक येईल नाईट शिफ्ट करून, तर मी त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते. तर बघू त्याला ठीक असेल तर ठीक, नाहीतर मग आज मला दिवस त्याच्याबरोबर पूर्ण घालवावा लागेल आहे. हो की नाही अयांश? येस येस, इथे त्याच्या इथे दिसते ना. अरे मागे पडला टेडी बेअर. नाही, हां, त्याला गालगुंड आले, इकडनं सगळं भरलं. जसं काही उठला ना तो, तर मी ऑफिसला जायची तयारी स्टार्ट झाली माझी. व्हिडिओ पण स्टार्ट केला होता, बट तो मी उठली तसंच तो उठला आणि मग त्या मला म्हटली चला कामं करूया मी. तर इथे सुचलंय, डॉक्टरला दाखवावं, जास्त होण्यापेक्षा पहिलं दाखवावं आणि त्याच्यानंतरच. हां, ते कधी पण ना आजारी वगैरे असेल ना तो जा फिजिकली ॲक्टिव्ह प्रचंड असतो. असं नाही की मे मे करत बसतो, अजिबात नाही. तर त्याला मी आता सोडणार नाही, बेबी सिटिंगला सोडणार नाही. दीपक जर आला येणार आहे, त्याचीच वाट बघते मी. जर ओके वाटलं तर मी तसंही मी ऑफिसला इन्फॉर्म केलेलं आहे, ह्याला ठीक असेल तर ठीक, नाही तर नाही. हे बघा सुचलेलं दिसते ना एक साईड त्याची. हां, चलो चलो डॉक्टरकडे है ना. ते डॉक्टर अंकल तुला बोलेल कुठे दुखतं, तू सांगणार ना? कुठे सांगणार? इथे दुखतं, दुखतं इथे ना. हां, सांगायचं हां डॉक्टर अंकल मला इथे दुखतं, हो की नाही अयांश? हां, चल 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 फास्ट, मम्माला उशीर होतो ना. तुला ठीक असेल तर मम्मा तुला सोडेल, नाही तर मम्मा घरी राहील ना, मम्मा ऑफिसला जाईल ना बेटा. ऑफिस.
नुकतीच बाहेर पडलो आणि बघतो तर काही क्लिनिक बंद होतं आणि मग मी विचार केला की चला बाहेरच उभं राहूया आणि क्लिनिक ओपन व्हायचंसुद्धा वेट करूया आणि दीपकचासुद्धा वेट करूया. सो सकाळचं वातावरण असं होतं की छान होतं. या इथे राहून ना खरंच खूप पीसफुल असं वातावरण होतं. आणि बघितलं तर तिथे नुकतीच त्या मावशीना खालती लॉक उघडत होत्या, ज्या येतात ना ओपन करण्यासाठी. सो त्या मला दिसल्या, म्हटले चला ठीक आहे क्रॉस करून आपण जाऊया तिथे.
डॉक्टरचा टायमिंग हा आहे दहा वाजता, बट ते आता उघडतंय, साडेदहाला उघडतंय. ठीक आहे, आता डॉक्टर किती वाजता येतो माहिती नाही, पण त्याच्या ताई आहेत ना त्या ओपन करतायत. आता जस्ट बघितलं तर म्हटले ठीक आहे, पहिला नंबर आपलाच असेल तर पटकन सगळं होऊन जाईल. आणि त्या डॉक्टर किती वाजता येतात ते कळत नाही आहे.
ओपन होतोय तोपर्यंत आम्ही बाहेरच वाट बघत होतो. दीपकसुद्धा येणार होता कारण तो स्टेशनलाच होता. आणि त्यानंतर म्हटली चला ठीक आहे सोबतच जाऊ, कारण मला एकटीला दी आयांशला डॉक्टरांना दाखवणं पॉसिबल होत नाही. आणि डॉक्टरला दाखवून झाल्याच्यानंतर दीपक छानपैकी त्याला एक राऊंड मारून आणलं. आयांश आजारी असला ना तरी आजारी वाटत नाही, फार फिजिकली तो ॲक्टिव्ह असतो. त्यानंतर आम्ही घरी आलो.
मी आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट तुमच्यासोबत सात आठ दिवसांनंतर येते, कारण अयांशची तब्येत फार प्रचंड खराब झाली होती. आणि अयांशला ज्या दिवशी मी तुम्हाला लास्ट व्हिडिओ केला होता, हा बाळा कोण कोण मारते? नाही मारत. तर अयांशला ॲक्च्युली थोडंसं हे झालं होतं, त्याच्यामुळेच माझे चार पाच दिवसापासून मी स्वतः व्हिडिओ बनवला नव्हता. जो की तुम्ही अगोदर माझा व्हिडिओ बघितला तो हे होतं, त्या दिवशीच त्याची तब्येत बिघडली होती आणि त्याच्यानंतर चार पाच दिवस माझे प्रचंड खराब गेले होते. म्हणजे असं वाटत होतं की यार काय करू, एकटी कसं करू, म्हणजे मॅनेज करू, घर ऑफिस, त्याला बघणं, त्याला कंटिन्युअसली कॉल करणं की म्हणजे बेबी सिटिंगला की बाबा त्याची तब्येत ठीक आहे की नाही आहे, काहीच मला समजत नव्हतं. त्याच्यामुळे आणि दीपकचे पण नाईट शिफ्ट लागल्या होत्या, अशा शिफ्ट लागल्या होत्या की त्याला इमर्जन्सीला येणं थोडं कठीण व्हायचं, पण तरी तो मॅनेज करायचा, कारण त्याच्या नाईट शिफ्ट वगैरे असायची ना, तर मी त्याला म्हणायची जाऊन एकदा चेक कर अयांशला ठीक आहे का, अयांशला वगैरे बरं नव्हतं. तर तसं मी त्या बेबी सेटिंगवाल्या होत्या ना, प्रचंड केअर करतात, चांगली काळजी करतात मुलांची, घेतात. सात आठ मुलं असली तरी ते अजिबात निष्काळजीपणा करत नाही. तर त्यांच्या अयांशच्या ह्याच्या वागणुकीवरनं समजलं तर त्याला बेसिकली झालं होतं हे गालगुंड. हा माझ्या बाबूला बरं नाही, अजूनही त्याला ताप आहे, हो की नाही? म्हणजे बाबूला अजून पण ताप आहे, पण माझा अयांश ना भरपूर स्ट्रॉंग आहे ना, स्ट्रॉंग अयांश, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे ना. हा, त्याच्यामुळे तीन चार दिवसापासून ना माझी पण तब्येत म्हणजे ऑब्व्हियसली बाळाला बरं नाही माझ्या, आणि मी कशी एवढी, हा काय कोण बोलेल काय आजारी, हा माझं सोनकलं अजून त्याचा अंग गरम आहे.
मामा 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 या
तर हे कंटिन्युअसली चार पाच दिवस असणार आहे, कारण त्याला गालगुंड आलेलं आहे. गालगुंडामुळे मुलांना ताप असतो, चार पाच दिवस ताप असतो आणि आज आहे त्याचा चौथा दिवस, त्याच्यामुळे समजत नाहीये. आज जर ताप कंटिन्युअसली आहे त्याला, देते दवा देते तर जातोय, दवा देते आणि जातोय, असं आहे त्याचं. ओके नाही, चल चल मम्मा आता भाजी चपाती बनवते डॅडी येणार.
मामा मामा
हा कोण पाहिजे? हा हा, इथे लाल माटाची भाजी बनवून ठेवली आहे मी.
चला.
अरे बापरे, ही अजून माझी चिरायची एवढी बाकी आहे, चिरून घेते मी आणि त्याच्यानंतर चपात्या करायच्या आहेत. बस आज लाल माटाची भाजी बनवते. अयांश नो मस्ती, काय चालू आहे तुझं? नो, चल.
आयुष नो, ठीक आहे चल खेळ तू, तुला काय करायचं ते. मी ते भाजी करून घेते, एवढी चिरून घेते, चपात्या करायच्या आहेत, मसाला भात बनवायचा.
रात्र पूर्ण जागरण केली, कारण तीन चार तास म्हणजे फक्त त्याच्या त्याला मांडीवर घेऊनच घेऊन होती. त्याची एक साईड पूर्ण दुखत होती, म्हणजेच त्याला गालगुंड आलं होतं, तर ते त्याला पूर्ण पेन करत होतं. आणि डॉक्टरला दाखवलं तर डॉक्टर बोलले हे सात ते आठ दिवस राहून जाईल, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त थोडंसं त्याला ना जसं आपण दवा वगैरे दिली आहे तेवढी बघू शकता. त्याच्या त्या साईडला बघा गाल पूर्ण असा सुजलेला आहे वन साईड, तरी पण तो असं वाटत नाही की ते मूल आजारी आहे किंवा काय आहे, कारण मी त्याला ट्रीटच तशी करत असते, माझ्यासोबत त्याला खेळवत असते. भले थोडंसं फ्रीज तो ओपन ठेवतोय पण ठीक आहे, त्याला जे वाटतंय त्या पद्धतीने ते खेळतोय. आणि सकाळी विचार केला होता साडेसहा वाजता उठून पटापट आवरेन, तर उठली होती, भाजी साफ केली आणि तो पुन्हा उठला. त्याच्यामुळे मला भाजी मी तेव्हाच करणार होती, पण नुसती मला साफ करूनच ठेवायला मिळाली. तर म्हटले ठीक आहे, तो उठलाय त्याला घेऊया, त्याच्यानंतर कामं आवरूया. तर गेले तीन चार दिवसापासून असंच माझं होतं आहे, काम करते त्याला बघते, काम करते त्याला बघते. म्हणजे ह्या घरामध्ये नवीन माझं रुटीन असं स्टार्ट होईल हे वाटलं नव्हतं, अशा पद्धतीने होईल, पण ठीक आहे, साहजिकच आहे. मुलांना म्हणजे असं होऊन जातं, त्यात काही एवढं मोठं गोष्ट नाही आहे, फक्त त्याची काळजी घेणं माझं काम आहे. तर ते एक दिवस ज्या दिवशी मी होती व्हिडिओ केला होता तेव्हा मी सुट्टी घेतली होती, त्याला पूर्ण त्याचे प्रॉपर काही काही डॉक्टरने सांगितलं होतं की ही ही काळजी घ्यायची, ती पण मी त्याची काळजी घेत होती. कारण मुलाला गालगुंड आलं तर त्याच्यासाठी भरपूर असं क्युअर करावं लागतं. मुलांना वॉमिट होऊ शकते, मुलांना जेवल्या जेवल्या ती एक अशी वॉमिट असते त्या पद्धतीची ती येऊ शकते. तर हे सगळं काही ना मला सांगितलं होतं, म्हणून मी त्या दिवशी म्हटली की ऑफिसला जाणं कॅन्सल करते. ऑन the spot मी ऑफिसमध्ये सांगितलं की अशी अशी सिच्युएशन आहे, मी येऊ शकणार नाही. म्हणजेच घरामध्ये शिफ्ट झाली. एक दिवस मी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी घरी होती, त्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला जाण्यासाठी हे केलं. तो एकच दिवस माझा ऑफिसमध्ये गेला आणि नेक्स्ट डेला असा प्रकार झाला. म्हणजे ठीक आहे, तर साहजिकच जी गोष्ट होणार ती होणार आहे. तरी पण मी त्याला माझ्यासोबत मी हे करते. आजचा दिवस म्हटले तुमच्यासोबत शेअर करूया. एक आठवड्याच्या नंतर मी व्लॉग शूट करते, त्याच्यामुळे मला पण थोडंसं स्टेबली मेंटली स्टेबल राहणं फार गरजेचं होतं. घरचं काम प्लस मी एवढं शिफ्ट केलेलं तर ती दगदग होती, म्हणून मी एक आठवडा व्लॉग शूट केला नाही. मी माझं कंटिन्यू काम करत राहिली, ऑफिस, घर, बाळाला बघणं, हे सगळ्या गोष्टी करत होती. आणि त्याच्यामुळे तर आता त्याला मध्ये मध्ये काहीतरी हवं होतं, म्हणून मी इथे काजूचं हे त्याला देऊन म्हणजे बिस्किटं दिली होती, जे की आमच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांनी आणली होती. तर जेव्हा पूजा वगैरे होती तेव्हा आणली होती, तर त्याला मी ते दिलं. भूक लागते मुलांना. आणि आयांशना डॉक्टरनी सांगितलं होतं की तो जे खायला मागेल तेवढं त्याला द्या, खा आणि बळजबरी करू नका. भले तो जेवला वगैरे नाही तर बळजबरी करू नका, तो तोंडाने जे मागेल, जे जे त्याला हवं हवं असेल ते ते द्या. मुलाला अंगामध्ये शक्ती म्हणजे ताकद असणं गरजेचं आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे ना की आयांश आजारी असेल तर वाटत नाही, त्याची अजून ॲक्टिव्हिटी वाढते, तो अजून खायला मागतो, अजून स्वतःच्या हाताने खातो. आता पण जेवण जेवण चपाती भाजी दिली तर स्वतःच्या हाताने खातो, डोसा दिला हाताने खातो, इडली दिली हाताने खातो. फक्त मी त्याला थोडंसं ना आत्ताच्या दरम्यान थोडंसं लिक्विड देते, कारण त्याला गिळताना थोडासा प्रॉब्लेम होतो.
साईड बाय साईड चहा पिऊन घेते आणि चहा झाली झाली आणि मसाला भात. आता आयांशला ना मी छान असे ना कॅशनटचे बिस्किटं दिली आहेत, म्हणजे काजूची बिस्किटं असतात ना, ते बिस्किटं दिली तर तिथे बसून खातोय. आणि आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी बघू. दीपकची तर नाईट शिफ्ट आहे, तो नाईट शिफ्टलाच जाणार आहे. पण मला पॉसिबल झालं तर मी स्वयंपाक पूर्णपणे तुमच्यासोबत तो ब्लॉग शेअर करेल, कारण खूप जणी उत्सुक असतात. माझे एक दिवस मी सगळे व्हिडिओ शूट करून ठेवले होते, तर ते एक दिवस आड करून वगैरे करत होती, कारण मला माहिती आयुष जर आजारी पडला ना की मला अजिबात म्हणजे माझ्या स्वतःची इच्छा होत नाही व्हिडिओ बनवायची. ऑफिसला मी त्या दिवशी तुम्हाला जे बघितलं त्या दिवशी मी गेली नाही, कारण की त्याची थोडी सिच्युएशन खराब होती. त्याच्यामुळे सिच्युएशन म्हणजे लहान मुलं जेव्हा आजारी होतात ना तेव्हा ती एवढी ही होऊन जातात ना, म्हणजे त्यांना आईच हवी असते आणि आईच चिपकून त्यांना हवं असतं. रात्र दोन रात्र माझ्या अशाच गेल्या. एनिवेज आता ते तर साहजिकच आहे, काय हरकत नाहीये. पण कधी कधी असं वाटतं ना की बाबा कोणतरी घरात जर मोठं माणूस असेल तर आपण बाहेर जातो तर आपल्याला कसं थोडीशी का म्हणजे थोडीशी काळजी असते ना ती कमी असते, कारण घरी माणसं सांभाळायला असतात आपली. त्याच्यामुळे थोडंसं एवढं स्ट्रेस येत नाही, एवढा टेन्स येत नाही. आणि मी दर एक तासाने दोन तासांनी फोन करत राहायचे बेबी सेटिंगला की आयांश कसा आहे कसं आहे कसं आहे म्हणून. त्याच्यामुळे त्याही चांगल्या बऱ्यापैकी हँडल करतात, त्याच्यामुळे वेळ निघून जाते, काही हरकत नाही, एवढं नाही आहे प्रॉब्लेम. फक्त जर काही जास्तच हे वाटलं असतं तर त्यांना मी सांगितलं होतं की प्लीज मला जसं कळवा, म्हणजे मला जवळ आहे तर प्रॉब्लेम नाही आहे. पण तसं काही झालं नाही, त्यांनी बऱ्यापैकी हँडल केलं. तर आता मी मसाला भात बनवून घेते. चपात्याचं पीठ मळलेलं आहे, भाजी होते आणि मसाला भात म्हणजेच फोडणीचा भात आपण म्हणतो, तो रात्रीचा भात आता करून घेते पटकन. आणि आयंशला मला दूध चपाती भरवायची आहे, त्याच्यानंतर मला प हे हे करायचंय, पूजा वगैरे माझी झालेली आहे, माझं मंदिर पण इथे शिफ्ट केलेलं आहे. सो अजूनपर्यंत माझं घर सेट नाही झालं आहे, म्हणजे किचन सेट नाही झालं आहे, जिकडे तिकडे ते सामान मी हे कोंबून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये मी दाखवेन की मी कसं किचन सेट केलेलं आहे. आता सध्या तरी नाही, रुटीन माझं ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे. चार पाच दिवसापासून मी व्लॉग नाही बनवले, रिझन हेच होतं, फक्त व्हिडिओ माझे बनवलेले ऑलरेडी मी तुम्हाला शूट करून ठेवले होते, ते शेअर करत होते. स्वतः वेळ हे करत नाही, चहा पिऊन घेते आणि भात फोडणीला टाकून.
दोन तीन दिवसापासून जेवणाचा काही अतापताच नाही आहे, काय बनवते काही मी म्हणजे मला स्वतःला सुधरत नाही की मी काय बनवते काही नाही आहे, असं होऊन जातं आहे. तर हा रात्रीचा एक्स्ट्रा भात उरलेला होता तो मी असा फोडणीला दिलेला आहे. सकाळी उठून भाजी साफ केली, तीच भाजी केली, कारण मी ऑफिसमध्ये कंटिन्युअसली दोन ते तीन दिवसापासून मी राईसच खाते राईसच खाते, कारण रात्र माझं थोडं तीन चार दिवसापासून रात्र थोडीशी जागरण होते, त्यामध्ये आयुषला बरं नसल्यामुळे माझीसुद्धा थोडीशी तब्येत म्हणजे मला पण तो स्ट्रेस आलेला आहे डेफिनेटली, आणि त्याच्यामुळे मग घरातलं जेवणं खावण वगैरे बघितलेलं नाही आहे. म्हणून मी काल जरा ठीक वाटलं होतं म्हणून येताना छानपैकी खांडेश्वर स्टेशनला ना हिरवी लाल माठाची भाजी मिळाली होती, वीस रुपये जोडी होती, छान होती. तर मग म्हटली चला सोबत घेऊन जाऊया. आणि रात्री तर मला साफ करायला मिळालीच नाही, रात्री वाटाणा भात होता, तर सकाळी उठून केलं होतं, कारण तर आज बऱ्यापैकी ठीक आहे म्हणून मी हा व्लॉग शूट करते. त्याच्यामुळे तर इथे भाजी पण मी तयार करून झाली होती, वरती ओलं खोबरं टाकते. आमच्या कोकणामध्ये जास्त करून पालेभाज्या असेल किंवा हिरव्या भाज्या ज्या असतात ना त्याच्यामध्ये को खवलेलं खोबरं टाकलं जातं. तर कधी वेळ मिळाला म्हणजे कधी मला फुरसतीने वेळ मिळाला तर तुमच्यासोबत मी हिरव्या पालेभाज्यांच्या ज्या असतात ना रेसिपी नक्की शूट करेन नक्कीच. कारण दीपकला स्पेशली ह्या भाज्यांचा प्रकार फार आवडतो. पहिलं त्याला वाटायचं की मला शेंगदाण्याचं कूट टाकून दे, पण जेव्हापासून मी खोबरं स्टार्ट केलं, कारण शेंगदाण्याचं कूट ना मला नंतर थोडंसं पित्त चढतं त्याच्याने, म्हणून मी ते अवॉइड केलं आणि आता मी खोबरं स्टार्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे मी खोबरं टाकत नव्हती, दीपकला खोबरं आवडायचं नाही. पण जेव्हा एकदा असं अचानक मी टाकलं, म्हटली चला एकदा देऊन तर बघूया तो खातोय का, तर त्याला ते आवडलं होतं. गवाराची भाजी होती, नाही तर गवाराच्या भाजीमध्ये आम्ही नेहमी मी पहिलं ह्याचं शेंगदाण्याचं कूटच टाकायची, पण जेव्हा कूट नव्हतं आणि खोबरं होतं तेव्हा खोबरं टाकून त्याला फार आवडलं होतं. तेव्हापासून मी खोबरंच टाकते. आयुषला दिलं होतं तेच मी बिस्किटं खातोय, काय खेळतोय, खेळणीने खेळतोय, मध्ये मध्ये तो बोलतोय की मम्मा मला हे झालं, सू झाली, हे झालं. आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत तो करतो. तिथे खूप मुलं असतात, म्हणजे बेबीसिटिंगला खूप सारी मुलं असतात, त्याच्यामुळे त्याला सवय लागलेली आहे पिपीला जायचं, वॉशरूमला जायचं, हँडवॉश करायचं, खूप काही गोष्टी त्याला चांगल्या सवयी लागलेल्या आहे. जेव्हा तो तिथे नेरूळला एकटा होता तेव्हा तो एकटा होता, त्याच्यामुळे त्याला फक्त आणि फक्त तो असं वाटायचं की मी इकडचाच राजा आहे. पण इथे कसं झालं, सगळी मुलं एकत्र टायमावरती जातात, मुली वेगळ्या मुलं वेगळी, त्याच्यामुळे त्याला हॅबिट्स खूप चांगले मिळाले तिथे. त्याच्यामुळे तो सवय झाली. तो बोलतो मम्मा मला सुसूला आली किंवा हात धुवायचे, हँडवॉश करायचे, इथे गंदू आहे. तर बऱ्यापैकी काही गोष्टी त्याला मस्तपैकी कळलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी हॅपी की चला मुलाचं जेव्हा ब्रेन चालतं इतर मुलांसोबत की ह्या ह्या ॲक्टिव्हिटी आपल्याला सेल्फ ॲक्टिव्हिटी आहे ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मग आता वेगळं मला त्याला शिकवण्यासाठी काही गरज वाटत नाही. फक्त आता त्याचं कसं स्कूल ॲडमिशन झाले आहे तर काही गोष्टी डिसिप्लिन्स वगैरे आहेत, प्रॉपर शूज घालणं, प्रॉपर बॅग लावणं, टाय करणं, हेअर वॉश करून ऑइलिंग करणं, कारण रोज आता तो जेव्हा हेअर वॉश करतो तर नेहमी त्याला सवय लावलेली की हेअर ऑइल लावायचं आहे, कारण स्कूलमध्ये टीचर्सने ह्या काही गोष्टी डिसिप्लिन दिलेल्या आहेत, त्या स्कूल चालू व्हायच्या अगोदर त्यांना शिकवायच्या आहेत असं सांगितलं होतं. तर त्याचं बॅग वगैरे पॅक केलं होतं, त्याला तयार केलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्या नाश्त्याची पण तयारी करायची होती. तर मी सगळं आवरावर करते, जे काही पडलं होतं म्हणजेच हॉलमध्ये वगैरे पडलं होतं ते सगळं मी आवरावर करते. आणि बऱ्यापैकी किचनचं माझं काम आवरलं होतं, मग मी किचनचे लाईट वगैरे बंद करून आता अय्याशा तयारीला केलं होतं. तर घरातलं ऑलमोस्ट माझं झालं होतं, त्याला नाश्ता पण मी भरवून घ्यायचा होता बाकी, सो आवरून घेते.
सो आता माझं बऱ्यापैकी आवरून झालं, किचनचं झालं आणि आता आयुषला मी नाश्ता नाश्ता भरवते. आणि मी जसं ना हां कचरा टाकायला बाहेर गेली डस्टबिन द्यायला, तेव्हा तो रडायला लागला, हो की नाही अंश? चला आता यशचा नाश्ता आलाय, मम्मा मम्मा भरवते आणि मग ऑफिसला जाते ना, हो ना बेटा? ठीक आहे ठीक आहे, it's okay, be strong. हां ओके.
चला आता मी ऑफिसला निघते. आयेशला पण तयार केले, मी पण तयार झाली आणि सगळं घरातलं आवरून निघाले. त्याचा नाश्ता वगैरे झाला आहे. मी जशी चहा प्याली तसंच आहे. ठीक आहे, ऑफिसमध्ये काहीतरी खाईन मी. तर संध्याकाळी संकष्टीचा जर मला व्लॉग बनवायला मिळाला तर मी नक्की शेअर करेन, कारण तीन चार दिवस आमचे असेच गेलेले आहेत. म्हणजे आयेशला बरं नसल्यामुळे काही एवढं हे नाही केलं आणि त्याच्यामुळे तर ठीक आहे. आज आयेशला ठीक आहे, थोडासा दो सकाळी ताप होता पण एवढं काही नाही. आयेश ओके, छान, मस्त मस्त ना, बोल. <laughs> ठीक आहे, चला आता त्याला ड्रॉप करते. साडेनऊ नऊ अठ्ठावीसचे मला ट्रेन पकडायचे आहेत. वाजलेत नऊ पंधरा झाले आहेत. आज काही चालत जाणार नाही आहे, ताकद नाही आहे तेवढी दोन तीन दिवसापासून. आयुष माझ्यासोबत आहे. चला, I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. खूप जणं अनालिसिसमध्ये चेक करते ना तर खूप जण अनसबस्क्राईबवाले बघतात, सो रिक्वेस्ट करते सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू ना नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.